एक वाटी कच्च्या साबुदाण्यापासून आज मी उपवासाची अशी मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी recipe दाखवणार आहे, ती तुम्हाला आवडेलच. फक्त 10 मिनिटात मी इथे बनवून दाखवणार आहे, जास्त वेळ लागणार नाही, झटपट होणारी. जरी तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरले असतील तरी तुम्ही या पद्धतीने उपवासाच्या दिवशी बनवून खाऊ शकता. झटपट बनते, जास्त वेळ लागत नाही म्हणजे, आणि हा अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला तेल लागलं नाही आणि एकदम कुरकुरीत झालेली, बाहेरून खूप मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे, तशीच आतून चवीला सुद्धा मस्त झालेली आहे आणि पोकळ पण झालेली आहे आतून तळल्यानंतर. तर ती कशी बनवायची ते आपण इथे बघू. तर इथे बघा कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 1 वाटी साबुदाणा घेतलेला. हा साबुदाणा 200 ग्रॅम साबुदाणा आहे, आपला कच्चा साबुदाणा आहे. हा फक्त 4 ते 5 मिनिटं आपल्याला फास्ट गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे आणि छान फास्ट गॅसवरती आपण हा परतून घेणार आहे. आणि आषाढी एकादशीला जर तुम्हाला ही recipe जर करायची असेल तर तुम्ही आधी बघून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्यावेळेस तुम्ही पटकन बनवून खाऊ शकतात. एकदम मस्त होते, चवीला सुद्धा छान लागते. तर आता आपण इथे 2 मिनिटं छान असा साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे आणि आपला इथे साबुदाणा भाजून तयार झालेला आहे. नंतर आता आपल्याला हा थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा साबुदाणा थोडा थोडा करून सर्व घालून घेणार आहे आणि छान अशी पावडर करून घेणार आहे. मिक्सर मध्ये घातल्यानंतर मी एकदम बारीक पावडर केलेली आहे, आपल्याला चाळणीने वगैरे काही गाळायची गरज नाही, एकदम मस्त बारीक झालेली ही. आणि ह्याच पद्धतीने पाहिजे, खूप बारीक जर झाली तर मग तो क्रिस्पी होणार नाही, थोडासा रवाळ जरी राहिला तरी चालेल. आता आपण तो एका बाउलमध्ये ओतून घेतलेला आहे. त्यानंतर 2 उकडलेली बटाटे घेतलेली आहे, ती आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि नंतर छोट्या किसणीने आपल्याला ही किसून घ्यायची. त्यामुळे काय होतं, तो एकदम बारीक किसला जातो आणि पटकन मॅश पण होईल. म्हणून आपल्याला हा बटाटा दोन्ही बटाटे आपल्याला हे छान असे किसून घ्यायचे. आणि बटाटे दोन्ही उकडून मी आधीच घेतले होते आणि थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे किसून झाल्यानंतर आपल्याला इथे बघा अजून एक साहित्य किसून घालायचे, ते म्हणजे अद्रकचा छोटासा तुकडा घेतलेला बघा, तो पण आपण हा किसून घेणार आहे. बघू शकता. त्यामुळे काय होतं, चव छान लागते. जर तुम्ही उपवासाला खात असाल तर घालू शकता, जर अद्रक खात नसेल तर हे तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्यानंतर अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार लिंबू घ्यायचा आहे. लिंबामुळे चव खूप छान लागते त्याची. तर आपण त्याची बिया काढून टाकणार आहे आणि अर्धा लिंबू मी इथे पिळून घेतलेले आहे.
त्यानंतर आपल्याला थोडीशी साखर पाव चमचा घालायची आणि त्यानंतर बघा 1 चमचा मी इथे लाल तिखट वापरलेले, हे लाल तिखट उपवासाचंच आहे. त्यानंतर 1 चमचा आपण चवीनुसार मीठ घातलेले आहे. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपला बटाटा उकडलेला आहे आणि ओलसर पण आहे, त्यामुळे इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. एकजीव केलं की बरोबर त्याचा गोळा तयार होतो. मी छान असं मिक्स करून घेतलेलं बघू शकतात आणि कलर पण खूप छान आलेला आहे त्याला लाल मिरचीने. जर तुमच्याकडे लाल मिरची पावडर नसेल उपवासाची तर तुम्ही इथे हिरवी मिरची जरी वाटून घातली तरी चालेल. आता बघा छान असा गोळा आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण हा असाच 10 मिनिटं झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जी साबुदाणा जो असतो ना सुका तो व्यवस्थित भिजला जातो आणि मुरला जातो, म्हणून 10 मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवणार आहे. आणि 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. 10 मिनिटं झाल्यानंतर बघा इथे आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आपल्याला आणि एक गोळा तोडून घ्यायचा आहे छोटासा. हे बघा चपातीच्या आकारा इतका थोडासा मोठा इतका गोळा आपण इथे घेतलेला आहे. बाकीचं पीठ साईडला ठेवून द्यायचं आपल्याला आणि हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा इथं प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि त्याला आपण थोडंसं तेल लावायचंय आणि त्यावरती हा गोळा पण आपल्याला असा मळून घ्यायचा आहे, म्हणजे तेल व्यवस्थित लागेल आणि छान असं मळून घेतलेलं आहे. नंतर हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे, थोडा हाताने प्रेस करायचा आहे. नंतर इथे लाटण्याने आपण इथे हलक्या हाताने लाटायचंय. याला चिरा जाऊ शकतात पण म्हणून त्यासाठी आपल्याला हाताने बाजूने कडा दाबत चालायचे आणि फिरवत चालायचे ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. नंतर ते आपण तुटत नाही, चिरत नाही, फक्त जेव्हा आधी शेप द्यायचा ना तेव्हा आपल्याला हाताने असं प्रेस करून घ्यायचंय. आणि बघा तुम्ही आयत आकारामध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचंय. तर मी ह्या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. हा बाजूच्या ज्या कडा आहे त्या हातानेच प्रेस करून आणि दाबून व्यवस्थित घेतलेला आहे आणि इथे आपले ह्या पद्धतीने तयार झालेला आहे आयत आकार आपण याचा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईडने थोडं थोडं भाग जो आहे बाजूचा काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघू शकतात या पद्धतीने जे कडेचं आहे ते आपण काढून टाकणार आहे. यामुळे काय होईल, त्याला व्यवस्थित शेप येईल आणि दिसायला पण छान दिसतं आणि तळायला पण व्यवस्थित तळलं जातं. हे अजिबात तुटत वगैरे नाही. आता आधी चिरत होतं पीठ पण नंतर तुम्ही बघू शकता ते अजिबात तुटत नाही, एकदम व्यवस्थित होतं. तर अर्ध्या अर्ध्या इंचाचे अंतरावरती आपल्याला ह्या पद्धतीने काप घालून घ्यायचे.
आणि मी तुम्हाला काढून पण दाखवते बघा, एकदम मस्त आणि अजिबात तुटत वगैरे नाही, व्यवस्थित आलेले आहे हे. आता ह्या पद्धतीने आपल्याला हे सर्व बनवून घ्यायचे राहिलेल्या पिठाचे आणि ह्या पद्धतीने साईड साईडने असं दाबून घ्यायचे, म्हणजे जे बाजूचं पीठ आहे ना ते आतमध्ये बसलं जातं आणि आकार पण छान येतो. तर बघा मी हे बनवून घेतलेले आणि राहिलेले पण बनवून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर आपण बघा इथे कढईमध्ये छान असं कडकडीत तेल तापून घ्यायचे. तेल मात्र कडकडीत झाल्यानंतरच आपल्याला हे त्यामध्ये सोडायचे, नाहीतर ते तेल पिऊ शकतात. म्हणून जर कडकडीत जर तेल तापलं तर ते मस्त क्रिस्पी होतात आणि आतून पण व्यवस्थित सॉफ्ट आणि आपल्या साबुदाण्याच्या वड्यासारखे व्यवस्थित लागतात. म्हणून आपल्याला तेल कडकडीतच तापून घ्यायचे आणि थोडासा त्याचा शेप व्यवस्थित सेट झाल्यानंतर आपण हे पलटी मारायचे. तुम्ही बघू शकता. तर आपण हे छान असे दोन्ही साईडने आपल्याला हे तळून घ्यायचे. हे 4 ते 5 मिनिटं आपण हे तळून घेणार आहे. आता बघू शकतात हे छान असं तळतंय. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल ह्या उपवासाच्या रेसिपीची तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण एकदम छान आलेला आहे बघा, एकदम मस्त. जरी मुलं साबुदाणा खात नसेल, उपवास करायचा जर कंटाळा करत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जर करून दिला तर कोणी उपवास पकडेल, इतकं छान बनतं ते, चवीला सुद्धा खूप छान लागतं आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते. आता हे दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित तळून घेतलेले, कलर सुद्धा गोल्डन ब्राऊन असा मस्त आलेला आहे याचा. हे बघा आता आपल्याला हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. एकदम मस्त झालेले राहिलेले सुद्धा आपल्याला ह्या तळून घ्यायचे. मी हे सर्व तळून घेते आणि हे सुद्धा आपले तळून इथे तयार झालेले. आता हे पण आपण राहिलेले काढून घेऊ. एकदम मस्त recipe आपली इथे तयार आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये सर्व करू. हे तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, रशासोबत खाऊ शकतात उपवासासाठी आणि एकदम छान असे क्रिस्पी बनतात, चवीला खूप छान लागतात. त्यामध्ये आपण लिंबू, साखर, अद्रक जे घातलेलं आहे त्यामुळे त्याची चव अजूनच छान लागते आणि दह्यासोबत खाल्ली तर अजूनच मस्त. तर तुम्ही बघू शकता एकदम छान असा आवाज येतोय त्याचा. तुम्ही बघू शकतात किती कुरकुरीत झाले असतील हे. आतून सुद्धा बघा छान असे पोकळ झालेले, व्यवस्थित शिजलेले, चवीला खूप मस्त लागतात. जरी उपवास नसेल तरी तुम्ही हे खाऊ शकतात आणि उपवासाच्या दिवशी जर करायचे असेल तर घरी नक्की ट्राय करून बघा.